पहलगाममध्ये जिहादी दहशतवाद्यांनी केलेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं बुधवारी पाकिस्तानचा झेंडा जाळत अंत्ययात्रा काढून तीव्र निषेध नोंदवण्यात आला.
प्रारंभी धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज चौकात जमून शिवसैनिकांनी पाकिस्तानचा निषेध करत घोषणा दिल्या. यावेळी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीनं धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज चौक ते छत्रपती श्री शिवाजी महाराज चौकापर्यंत पाकिस्तानचा झेंडा गुंडाळलेली तिरडी घेऊन अंत्ययात्रा काढण्यात आली. तसंच या तिरडीचं दहन छत्रपती श्री शिवाजी महाराज चौकात करण्यात आलं. यावेळी शिवसैनिकांनी पाकिस्तानच्या झेंड्याला चपलांचा हार घातलेले फलक हाती धरले होते. या प्रसंगी बोलताना पुरुषोत्तम बर्डे म्हणाले की जिहादी दहशतवाद्यांनी जम्मू काश्मीरमध्ये गेलेल्या हिंदूंना त्यांचा धर्म विचारून गोळ्या घातल्या हे निषेधार्ह आहे. भारतानं त्वरित अशा दहशतवाद्यांवर अत्यंत कठोर कारवाई करून पाकिस्तानात घुसून संबंधितांना ठार मारलं पाहिजे. तसंच भारतात राहून या दहशतवाद्यांना मदत करणाऱ्यांनाही तात्काळ संपवलं पाहिजे. आगामी काळात बिहारच्या निवडणुका होणार आहेत. या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर हा हल्ला झाल्यानं हा हल्ला राजकीय हेतूनं प्रेरित आहे का अशीही शंका येत आहे. त्यामुळं पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांच्यात खरोखरच हिंमत असेल तर त्यांनी पाकिस्तानला त्वरित धडा शिकवावा.
काल दुपारी पहलगाम काश्मीर येथे 27 हिंदूची क्रूर हत्या झाली. मी हिंदूची का म्हणतो की पाकिस्तान मुस्लिम अतिरेक्यांनी त्यांना त्यांचा धर्म विचारला, त्यांची जात विचारली नाही आणि हिंदू असल्यामुळं त्याला गोळ्या घातल्या गेल्या. आमच्या काश्मीरमध्ये आम्ही फिरायला गेलो तर पाकिस्तानचे अतिरेकी येऊन गोळ्या घालतात, हे सरकारचं फार मोठं अपयश आहे. निवडणुका झाल्या की अतिरेक्यांचा हल्ला होतो, निवडणुका भारतीय जनता पार्टी जिंकली जाते, नंतर अतिरेकीच्या पाठीमागे कोण आहे अतिरेकी सापडत नाहीत. असाच हल्ला पुलवामावर झाला होता. 49 सैनिकाचे तुकडे तुकडे झाले होते. त्यावेळेला लोकसभा निवडणुका लागल्या होत्या आणि त्यानंतर भारतीय जनता पार्टीने देशातल्या निवडणुका जिंकल्या, पण पुलवामाचा आरोपी सापडला नाही. त्याच्या अगोदर पठाणकोटला हल्ला झाला होता, त्यातले आरोपी सापडले नाहीत. जर पहलगाममधला हल्लेखोर सापडले नाहीत तर बाळासाहेब उद्धव साहेब ठाकरेचे शिवसैनिक काश्मीरमध्ये घुसून अशा अतिरेक्यांना उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. कोण आमच्या देशाच्या मुळावर उठला त्याला आम्ही कदापि गप बसणार नाही. आमच्या 27 हिंदूंचं जे बलिदान गेलेलं आहे त्याचा बदला घेतल्याशिवाय शिवसेना उद्धवसाहेब बाळासाहेब ठाकरे कदापि गप बसणार नाही.
या प्रसंगी गणेश वानकर, दत्तात्रय वानकर, ज्ञानेश्वर सपाटे, महेश धाराशिवकर, आशुतोष बर्डे, सुरेश जगताप, विजय पुकाळे, दिनकर जगदाळे, तुषार खंदारे, प्रसन्न नाझरे, धनराज जानकर, रेवण पुराणिक, लहू गायकवाड, योगेश क्षीरसागर, सचिन सुरवसे, रविकांत गायकवाड, कृष्णा सुरवसे, बाळासाहेब माने, नाना मोरे, गजेंद्र माशाळ, शिवा कोळी, प्रशांत कदम, संभाजी कोडगे, रोहित सुरवसे, राहुल परदेशी, अण्णा गवळी, महेश गवळी, अजय अमनूर, विष्णुदास जवंजाळ, गणेश खानापुरे, संदीप भोसले, ओंकार सुतार, पंकज रणदिवे, लक्ष्मण शिंदे यांच्यासह शिवसैनिक आणि हिंदुत्ववादी युवकांची बहुसंख्येनं उपस्थिती होती.